सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. ब्रह्मविद्याशास्त्र परमेश्वर अवताराने निरूपण केलेलं आहे. हे ब्रह्मविद्याशास्त्र अति गहनाचे गहन आहे. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये चौ चौथ्या अध्यायामध्ये सांगतात की नहि ज्ञानेन सदृशम पवित्रम इह विद्यते. ज्ञाना इतकी पवित्र वस्तू या जगामध्ये दुसरी कोणतीही नाही. हे पवित्र आहे, परमेश्वराचं शास्त्र आहे. या परमेश्वराच्या शास्त्राचा, ह्या पवित्र शास्त्राचा भक्ताच्या हृदयामध्ये नितांत आदर असतो, श्रद्धाभाव, भक्तिभाव असतो. आणि अशा या शास्त्राचे पावित्र्य जपावे असे आमचे उद्धारकर्ते सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलेलं आहे. हे पावित्र्य जपण्यासाठी भक्त सदैव जागरूक असतो. हे शास्त्र कसे आहे, हे शास्त्र कुणाला सांगावे, कुणाला सांगू नये, याबद्दलही श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी निरूपण केलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की इदम ते ना तपस्काय ना भक्ताये कदाचन न चासु श्रुसवे वाच्यम न च माम योऽभ्यसूयति. इदम ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन. हे ब्रह्मविद्याशास्त्र ज्यांची भक्ती करण्याची इच्छा नाही, जे तप करीत नाहीत, अशा मनुष्याला हे शास्त्र निरूपण करू नये. इदम ते ना तपस्काय न भक्ताय कदाचन. हे कुणाला निरूपण करावं, कुणाला निरूपण करू नये, हे या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे.
सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सुद्धा निरूपणामध्ये वेळोवेळी या ब्रह्मविद्याशास्त्राबद्दल, याचं रहस्य, याचं पावित्र्य जपण्याबद्दल निरूपण केलेलं आहे. आणि म्हणून महानुभाव पंथामध्ये पूर्वज साधूंनी या ब्रह्मविद्येचं पावित्र्य अबाधित राहावं म्हणून अनेक प्रयत्न केले. त्या प्रयत्नापैकीच एक म्हणजे हे ब्रह्मविद्याशास्त्रासाठी एक स्वतंत्र लिपी तयार केली आणि त्या लिपीमध्ये हे ब्रह्मविद्याशास्त्र बद्ध केलं, ग्रंथबद्ध केलं. साडेसहा हजार ग्रंथ महानुभाव पूर्वजांनी लिहिलेले आहेत असं जे संशोधनाअंती समोर आलेलं आहे. हे ग्रंथ लिहिण्यासाठी महानुभावांनी एक स्वतंत्र अशी लिपी तयार केली. चार प्रकारच्या लिप्या तयार केल्या आणि ह्या लिप्या प्रचारित व प्रसारित केल्या. आजही जुने ग्रंथ या लिपीमध्येच आपल्याला पाहावयास मिळतात. हा एक मोठा प्रयत्न होता. ब्रह्मविद्याशास्त्र त्याचं पावित्र्य जपण्याचा हा प्रयत्न होता आणि हा प्रयत्न खरोखरच प्रशंसनीय आणि वंदनीय असा प्रयत्न होता. परंतु जेव्हापासून या देशामध्ये परकीयांचं राज्य आलं, इंग्रजांचं राज्य आलं आणि ह्या इंग्रजांनी आपल्या ह्या देशामध्ये शिक्षण व्यवस्था स्थापन केली. एक शिक्षणाचं एक बांधणी केली, विद्यालय विद्यापीठ स्थापन करून आपल्या देशामध्ये शिक्षणाचा फार मोठा प्रसार केला. या शिक्षणाच्या प्रसारामध्ये इंग्रज राज्यकर्त्यांच्या आधी ख्रिश्चन मिशनरीज लोकांनी हा प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसून येतं. ख्रिश्चन मिशनरीज लोक आपल्या देशामध्ये अगदी नागरी वस्तीमध्येच नाही तर आदिवासी वस्तींमध्ये पण जाऊन त्यांनी शिक्षणाचा प्रसार केला आणि ठिकठिकाणी शाळा, विद्यालय, विद्यापीठ स्थापन केले. हा जो प्रयत्न चाललेला होता शिक्षणाचा, शिक्षण प्रसाराचा, त्या शिक्षण प्रसाराच्या चळवळीमध्ये इंग्रजांनी आपल्या देशामध्ये अशी एक समजूत पसरवण्याचा प्रयत्न शिक्षण प्रसाराबरोबर सुरू केला आणि तो प्रयत्न असा होता की ते भारतीय लोकांना, आपल्या लोकांना सांगत होते की तुमचे पूर्वज अज्ञानी आहेत, त्यांनी चुकीच्या प्रथा परंपरा समाजामध्ये रुजविलेल्या आहेत आणि त्या चुकीच्या प्रथा परंपरामुळेच आणि भारताची अशी अधोगती झालेली आहे. म्हणून तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या प्रथा परंपरा त्यागा आणि आमचे आधुनिक विचार तुम्ही अंगीकार करा. अशा गोष्टी त्यांनी आपल्या भारतीय समाजामध्ये रुजवायला सुरुवात केली. त्यांनी आणलेल्या काही गोष्टी चांगल्या होत्या, त्या स्वीकारणं आपल्या देशातील लोकांना, आपल्याला ते फायद्याचं होतं. परंतु त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या स्वार्थाच्या पण गोष्टी इथे रुजविल्या, कारण त्या मिशनरीज लोकांना त्यांच्या धर्माचा आपल्या देशामध्ये प्रचार व प्रसार करणं हे त्यांचं ध्येय होतं. जास्तीत जास्त त्यांचा धर्म आपल्या भारत देशामध्ये रुजावा हा त्यांचा प्रयत्न होता आणि या प्रयत्नाचा भाग म्हणून त्यांनी आपल्या देशामध्ये आपल्या पूर्व परंपरेला, आपल्या संस्कृतीला, आपल्या धार्मिक श्रद्धांना हानी पोहोचवायला सुरुवात केली, आघात पोहोचवायला सुरुवात केली आणि त्याप्रमाणे शाळा, महाविद्यालय, विद्यापीठामधून हा प्रचार सुरू झाला आणि ह्या प्रचाराचा एक असा परिणाम झाला महानुभाव पंथावरती की आमच्या महानुभाव पंथाचं जे ज्ञान जे लिपीमध्ये, सांकेतिक लिपीमध्ये होतं, ते सांकेतिक लिपीचा सुद्धा आमच्या महानुभावांनी त्याग करायला सुरुवात केली.
कारण त्यांच्या पुढे असं विचार मांडला गेला की हे लिपीमध्ये ग्रंथ असल्यामुळे सर्वसामान्य लोक या लिपी ग्रंथाच्या लिपीमुळे लिपीमधील बद्ध असलेल्या ग्रंथाच्या ज्ञानापासून वंचित राहतात. सर्वांना ज्ञानाचे भांडार खुले करावे, सर्वांच्या उपयोगाला हे ज्ञान जावं, सर्वांचं भलं व्हावं, सर्वांचं कल्याण व्हावं, त्यासाठी हे लिपीमधील ग्रंथ बाहेर आणावेत आणि देवनागरी लिपीमध्ये त्याचा प्रसार करावा. हे श्रेष्ठ काम आहे, हे असं करायला पाहिजे, असा त्यांनी इथं विचार रुजविला आणि महानुभाव पंथातील हजारो ग्रंथ देवनागरी लिपीमध्ये लिप्यांतरास सुरुवात झाली. आणि हळूहळू ही जी महानुभाव पूर्वजांनी बनविलेली जी सांकेतिक लिपी होती आणि ती लिपी हळूहळू बाजूला पडत गेली आणि सगळीकडेच देवनागरी लिपीमध्ये ग्रंथ देवनागरी लिपीमध्ये ग्रंथ लिहिण्यास सुरुवात झाली. आज अशी परिस्थिती आहे की आमची ब्रह्मविद्या, आमचं संपूर्ण शास्त्र आज देवनागरी लिपीमध्ये सगळेच जण अभ्यासत आहेत. हा हा जो प्रकार आहे हा प्रकार आमची संस्कृती, आमची परंपरा आणि आमचे उच्च असे उद्देश नष्ट करण्याचा हा एक प्रयत्न आहे असे माझे मत आहे. कसे ते आपण पाहूया. ब्रह्मविद्याशास्त्र हे पवित्र आहे आणि हे पवित्र शास्त्र पवित्र लिपीमध्येच ग्रंथबद्ध करायला हवं, हे तर सर्वांना मान्य होण्यासारखं आहे. जसं दूध खरकट्या भांड्यामध्ये किंवा शेणा मातीने भरलेल्या भांड्यामध्ये आपण दूध घेत नाही. जर आपल्याला दूध घ्यायचं असेल तर ते दूध स्वच्छ, निर्मळ, धुतलेल्या आणि स्वच्छ अशा भांड्यामध्येच आपण दूध घेतो आणि ते प्राशन करतो. तद्वत ब्रह्मविद्याशास्त्र हे सुद्धा शुद्ध, पवित्र आणि निष्कलंक अशा लिपीमध्येच ग्रंथबद्ध करायला हवं, हेही तेवढंच खरं आहे.
आमच्या पूर्वज महानुभावांनी शास्त्रासाठी नवीन लिपी तयार केली आणि त्या लिपीमध्ये हे शास्त्रबद्ध केलं. आमच्या पूर्वज आचार्यांनी जी लिपी तयार केली ती लिपी अत्यंत शुद्ध आणि पवित्र आणि त्यामध्ये ब्रह्मविद्याशास्त्र बद्ध केलं, साठवलं, ग्रंथबद्ध केलं. त्या लिपीमध्ये हे सगळं ज्ञान त्यांनी लिहून काढलं. परंतु त्या लिपीला गुप्त लिपी असं म्हणून आमच्या पूर्वजांना, साधू संतांना, आचार्यांना असं सांगू लागले, बोलू लागले की पूर्वजांनी हे ग्रंथ लिपीच्या कडी कुलपात बंद केले आणि म्हणून सर्वसामान्य लोकाला हे ज्ञान मिळत नव्हतं. वास्तविक तशी परिस्थिती आहे का? आणि कोणती लिपी गुप्त नसते? जोपर्यंत आपण ती लिपी शिकून घेत नाही तोपर्यंत ती आपल्यासाठी गुप्तच असते. मग महानुभावांनी निर्माण केलेल्या सांकेतिक लिपीला गुप्त लिपी म्हणून आणि गुप्त लिपीमध्ये महानुभावांनी ज्ञान बंदिस्त करून टाकलं, त्यामुळे सर्वसामान्य लोक त्यापासून वंचित राहिले, असा अपप्रचार सुरू करणं कितपत योग्य होतं? गुप्त लिपी तर सर्वच असते. एखादा मराठी साहित्यामधला पी एच डी झालेला जर एखादा कोणी विद्वान असेल, मराठी भाषेमध्ये त्यांनी पी एच डी केलेली असेल, असा विद्वान असेल आणि त्याच्या पुढे जर एखादं कन्नड भाषेमधलं, कन्नड लिपीमधलं एखादं वृत्तपत्र आणून त्याच्या हाती दिलं आणि त्याला कन्नड भाषा अवगत नसेल तर त्याच्यासाठी ती गुप्त लिपी आहे. जोपर्यंत तो ती लिपी अवगत करणार नाही तोपर्यंत ती लिपी त्याच्यासाठी गुप्तच आहे. किंवा एखादा मोठा इंग्रजी भाषेचा मोठा पंडित असेल, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये तो फार मोठा विद्वान असेल, पी एच डी झालेला असेल आणि त्याच्या पुढे जर एखादं एखादं देवनागरी भाषेतील, देवनागरी लिपीतील एखादं वृत्तपत्र त्याच्या हाती दिलं तर तो ते वाचू शकणार नाही, म्हणजे त्याच्यासाठी देवनागरी ही लिपी गुप्तच आहे. सारांश सगळ्याच लिप्या गुप्त असतात. जोपर्यंत आपण त्या लिप्या अवगत करून घेत नाही तोपर्यंत ती लिपी गुप्तच असते.
मग महानुभावांना हे ब्रह्मविद्याशास्त्र गुप्त लिपीमध्ये, सांकेतिक लिपीमध्ये, कडीकुलपामध्ये बंद करून ठेवलं, त्यामुळे ह्या समाजाला लीळा चरित्र आणि महानुभावाचं शास्त्र समजलं नाही. म्हणजे आमच्या पूर्वजांनी गुप्त लिपी जर केली नसती, सांकेतिक लिपी जर केली नसती तर हे सर्वांपर्यंत शास्त्र गेलं असतं, असं म्हणणं कितपत सुज्ञपणाचं आणि बुद्धी बुद्धी प्रामाण्यवादाचं आहे. परंतु सांकेतिक लिपी करणाऱ्या महानुभावांना संकुचित ठरविण्याचा प्रयत्न केला गेला. बरं, ज्या वेळेस सांकेतिक लिपी निर्माण झाली त्यावेळी जर आमच्या पूर्वजांनी देवनागरीमध्येच जर शास्त्र ठेवलं असतं, लिहिलं असतं, तर ते सर्व समाजापर्यंत पोहोचलं असतं का बरं? विचार करा. कारण तीनशे वर्षापूर्वी शिक्षणाचं प्रमाण समाजामध्ये किती होतं? पूर्ण गावामध्ये चार दोन लोक शिक्षण शिक्षण करणारे होते, शिकलेले होते. गावामध्ये जर एखादं पत्र आलं तर वाचण्यासाठी गावभर फिरावं लागायचं आणि जो कोणी एखादा साक्षर मनुष्य भेटला त्याच्याकडून ते वाचल्या जात असे. म्हणजे शिक्षणाचं प्रमाण एक टक्क्यापेक्षा जास्त नव्हतं. मग देवनागरीमध्ये जर हे शास्त्र ठेवलं तर हे सर्वांपर्यंत पोहोचलं असता असं म्हणणं कितपत सुज्ञपणाचं आणि बुद्धिवादाचं आहे. थोडक्यात हा सगळा संभ्रम पसरविला गेला आणि या संभ्रमामधून महानुभावांनी जे सांकेतिक लिप्या निर्माण निर्माण केल्या त्या सांकेतिक लिपीचा त्याग करण्यास महानुभावांना प्रवृत्त केल्या गेलं. हे अत्यंत चुकीची अशी समजूत समाजामध्ये पसरविल्या गेली. ज्या इतर लिप्या आहेत त्या अपवित्र आहेत, अशुद्ध आहेत, कलंकित आहेत. अशा अपवित्र, अशुद्ध, अस्वच्छ, कलंकित लिपीमध्ये हे पवित्र असं शास्त्र बद्ध करणं योग्य नव्हतं. म्हणून महानुभावांनी स्वतंत्र लिपी तयार केली, ती शास्त्राची लिपी म्हणून महानुभाव पंथामध्ये सार्वत्रिक सगळ्यांपर्यंत पोहोचली. शास्त्राची लिपी ही शुद्ध पवित्र, त्या लिपीमध्ये रजतमाचे कुठलंही लिखाण, कुठलाही आशय बद्ध झालेला नाही, अशी ही पवित्र लिपी. आणि या पवित्र लिपीमध्ये शास्त्र केल्या गेलं.
कारण नाही ज्ञानेन सदृशम पवित्रम इह विद्यते, ज्ञाना इतकी पवित्र वस्तू या जगात दुसरी कोणती नाही, ईश्वराच्या ज्ञाना इतकी पवित्र वस्तू या जगात कोणती नाही. आणि अशी ही पवित्र वस्तू जर ग्रंथबद्ध करायची असेल तर त्यासाठी स्वतंत्र लिपी करणं प्राप्त होतं आणि ते आमच्या महानुभाव आचार्यांनी केलं. त्या व्यतिरिक्त ज्या देवनागरी लिपी आहेत ह्या पवित्र आहेत का हो? नाही. याच्यामध्ये मुलखाचे हिंसक वाक्य येतं, आसुरी वृत्ती या लिप्यांमध्ये. एक तुम्हाला उदाहरण देतो. रघुनाथराव पेशवे, त्यांचा पुतण्या नारायणराव पेशवे हे सोळाव्या वर्षी पेशवे पदावरती आरूढ झाले. रघुनाथरावांना पेशव्यांची गादी पाहिजे होती, पण पुतण्या त्या पेशव्याच्या गादीवर बसलेला आहे. त्यामुळं रघुनाथराव जखमी झालेले होते हृदयामध्ये आणि ते पेशवे पद मिळवण्यासाठी ते आतुर झालेले होते. आणि इतिहासामध्ये नोंद आहे, गार्दी यांना रघुनाथरावांनी पत्र लिहिलं की नारायणरावास धरावे, नारायणरावास धरावे असं पत्र लिहिलं आणि ते पत्र गारद्यांकडे पाठवलं. पण ते पत्र रघुनाथरावाची पत्नी आनंदीबाई हिच्या हाती पडलं आणि आनंदीबाईंनी ते पत्र वाचलं आणि तिने जे पत्रात लिहिलं होतं की नारायणरावास धरावे, त्या ठिकाणी त्या आनंदीबाईंनी धरावेच्या ठिकाणी मारावे असं केलं, धच मा केलं, रघुना नारायणरावास मारावे, धचा मा केला आणि ते पत्र त्या याच्या हाती दिलं, सेवकांच्या हाती. आणि मग ते गारद्यांच्या हाती पडलं आणि गारद्यांनी मग नारायणरावाचा खून केला. हे इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे. धचा मा केलं आनंदीबाईंनी आणि म्हणून नारायणरावास धरावे असा आदेश असताना तिथं मारावे असा आदेश केला, धचा मा केला आणि नारायणरावाचा खून झाला. हे साहित्यामध्ये, हे देवनागरी लिपीमध्ये अशी कितीतरी अ, अ, म्हणजे तामसिक, हिंसक, अपवित्र लिखाण ह्या लिपीमध्ये झालेलं आहे. आणि अशा ह्या लिपीमध्ये परमेश्वराचं शास्त्रबद्ध करणं कितपत योग्य आहे? परंतु इंग्रजांनी अशी समजूत पसरवलेली होती की तुमचे पूर्वज हे अज्ञानी होते आणि म्हणून भारतामध्ये एक अशी लाट आली की जे जे पूर्वजांचं आहे, जे जे परंपरा आहे त्या नाकारण्याची लाट आली आणि त्या लाटेमध्येच महानुभावांनी सुद्धा आपली सांकेतिक लिपी त्यागली. या सांकेतिक लिपीचा त्याग केला, सोडून दिली आणि देवनागरीमध्ये सगळं शास्त्र आणलं आणि आज हे देवनागरीमध्ये शास्त्र अभ्यासल्या जात आहे.
जर ईश्वराचं वचन, ईश्वराचं ज्ञान जे परमेश्वराच्या श्रीमुखातलं ज्ञान आहे ते ज्ञान जर प्राप्त करायचं असेल तर आपल्या पूर्वजांच्या लिपीमध्येच, पूर्वजांनी निर्माण केलेल्या लिपीमध्येच ते ज्ञान आपण त्या लिपीमधूनच आत्मसात केलं पाहिजे. तरच त्या ज्ञानाचा गौरव आणि त्या ज्ञानाचं पावित्र्य जपलं असं होईल. काही कठीण नाही. ज्याला ब्रह्मविद्या जाणून घ्यायची आहे तो लिपीमधले देवना जे आमच्या पूर्वज साधू संतांनी निर्माण केलेली लिपी शिकणं काय अवघड आहे का? कोणत्याही ज्ञानियाकडे जाऊन, साधूंकडे जाऊन त्या लिपीचा उलगडा करून घ्यावा. पाच पन्नास काय जे काय असतील, बारा खड्या खुणा असतील, शंभर एक असेल, ते अवगत करून घ्यावं. अवगत केल्यावर पूर्ण शास्त्र वाचायला त्याला जमणार ना. फारोळा सगळा अवगत केल्यानंतर क ख ग घ अ आ इ ई क का की की कु कु के कै को कौ खुणा ज्या सांकेतिक आहेत ह्या सगळ्या शंभर दीडशेच्या वरती नाहीत. ह्या शंभर दीडशे खुणा आणि फारोळा आणि बाराखडी जर आमच्या पूर्वज साधू संतांनी निर्माण केलेली सांकेतिक लिपीच्या बाराखडी जर आम्ही अवगत केली तर आम्ही संपूर्ण शास्त्र वाचू शकतो. काय कठीण आहे? देवनागरीमध्ये शास्त्र आत्मसात करण्याचा हट्ट का म्हणून? हा हट्ट अनाठाई आहे. अलीकडचं उदाहरण द्यायचं झालं तर मोबाईल फोनचं देता येईल. मोबाईल फोनमध्ये पाच पन्नास शंभर दीडशे फंक्शन असतात. डिलीट करणं, सेव्ह करणं, सेंड करणं, ट्रान्सलेट करणं, असे पाच पन्नास फंक्शन आहेत. कोणी पण मोबाईल घेतलं की फंक्शन शिकून घेतो आणि मोबाईल हाताळतो. जर मोबाईल हाताळण्यासाठी तुम्ही शंभर पाच पन्नास शंभर फंक्शन आत्मसात करून घेता तर मग हे ब्रह्मविद्याशास्त्राची जी लिपी आहे, सांकेतिक लिपी, ती सांकेतिक लिपी तुम्ही अवगत का करीत नाही? कशासाठी देवनागरीमध्ये शास्त्र वाचण्याचा तुम्ही हट्ट करीत आहात? तुमच्या या हट्टापायी आणि आमच्या पूर्वज साधू संतांनी निर्माण केलेली पवित्र सांकेतिक लिपी आज हळूहळू हळूहळू मागं पडत चाललेली आहे. उठतो सुटतो जो तो देवनागरी लिपीमध्ये शास्त्र अभ्यासतो आणि ह्या लिपीकडे त्याचं म्हणजे तेवढं लक्ष नाही. ही लिपी आम्ही आत्मसात केली पाहिजे. आमच्या पूर्वजांनी जे आम्हाला सांगितलेलं आहे ते आम्ही स्वीकारलं पाहिजे. शास्त्राचा जर आपल्याला पावित्र्य आणि गौरव करायचा असेल तर ते शास्त्र आमच्या पूर्वज साधू संतांनी निर्माण केलेल्या सांकेतिक लिपीमध्येच वाचलं पाहिजे. हा हट्ट आम्ही केला पाहिजे. ही आमची संस्कृती जपली पाहिजे. हे आमचं पूर्व सुरींनी पूर्वाचार्यांनी घालून दिलेली ही प्रथा परंपरा आम्ही जोपासली पाहिजे. तरच आम्ही आमच्या शास्त्राचा व आमच्या धर्माचा गौरव व पावित्र्य जपल्याचं आम्हाला समाधान लाभेल. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.